शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. ई पीक पाहणी करावीच लागणार, नसेल तर हमीभावाने विक्री अशक्य. राज्यभरातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. शेतमाल विक्रीसाठी आता शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे अनिवार्य आहे. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर. नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरणासाठी सरकारने आता मान्यता दिली आहे. नेमका हप्ता किती वाजता जमा होणार आहे, सविस्तर अपडेट पुढे पाहूया. जिल्ह्यातील 5,68,000 शेतकऱ्यांना मिळाली 234 कोटी रुपयांची पीक विमा भरपाई. शेतकऱ्यांना दिलासा. सरकारच्या माध्यमातून राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जालना जिल्ह्यातील अंबड, बदनापूर, भोकरदन, घनसावंगी, जफराबाद, जालना, मंठा, परतूर अशा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जमा केली जात असल्यामुळे आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा तालुका आणि जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भाव मिळेना, उत्पादन खर्च वाढला आणि आता बियाणे दरवाढ. कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल. लागवडीबाबत गोंधळाची स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ होत असल्याचे चित्र आहे. सध्या तरी शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्त करण्याची मागणी केली जात आहे. सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले असले तरी अद्याप देखील कर्जमाफी होत नसल्यामुळे नेमकी कर्जमाफी कधी होणार असा देखील प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. भाजप सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले, बच्चू कडू यांची सरकारवरती टीका पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी त्वरित करण्याची या ठिकाणी आता मागणी करण्यामध्ये येत आहे. कांद्याचे भाव पाडण्याचे केंद्राचे षडयंत्र, दिघोळे यांची या ठिकाणी आता केंद्र सरकारवरती टीका पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आता राज्यभर आंदोलन करण्याचा देखील इशारा. हा सरसकट नाही, केवळ पुराव्याचा जार. देवेंद्र फडणवीस. ओबीसी आरक्षणावर परिणाम होणार नसल्याचे नाराज भुजबळ यांना देवेंद्र फडणवीस यांनी केले आश्वस्त. कापसासह इतर शेतपीक आयात कर रद्द करा, अतिवृष्टी नुकसान भरपाईसह इतर मागण्यांसाठी मकापाची सध्या गावोगावी आंदोलने पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांसाठी देखील आंदोलने सुरू. रानडुकरांनी शेतकऱ्यांची उडवली झोप. सध्या जर पाहायला गेलं तर आता रानडुकरांनी शेती पिकांचे मोठे नुकसान केले असून शेतकरी आता हवालदिल झाले असल्याचे चित्र.
GSTमध्ये सुधारणेमुळे शेतकऱ्यांना आता दिलासा. शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चावरती आता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जाहीर. ई पीक पाहणीचा बोजबारा, 61% क्षेत्राची नोंदणी बाकी. धाराशिव जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ई पीक पाहणी केली आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत सन 2024-25 खरीप हंगामासाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 127 कोटी 50 लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असून याचा आता 79,629 शेतकऱ्यांना लाभ मिळणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील आता चांगलाच दिलासा मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विमा कधी मिळणार हा प्रश्न पडलेला होता. मात्र आता सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करत आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अतिवृष्टीच्या शेतकऱ्यांना 100% मदत मिळवून देणार सरकारचे शेतकऱ्यांना आश्वासन पाहायला मिळत आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यातील अनेक भागांमध्ये शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून सरकारच्या माध्यमातून पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. पंचनामे होताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा हा मिळणार आहे. सरकारचा महत्त्वाचा निर्णय. सततच्या पावसामुळे सोयाबीन पीक धोक्यामध्ये, शेतकरी चिंतित, उत्पादनामध्ये घट होण्याची देखील शक्यता पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेती पिकांना अतिवृष्टीचा मोठा फटका या ठिकाणी बसला असून उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता असल्यामुळे आता शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीन उत्पादक शेतकरी आता चिंतेमध्ये असल्याचे चित्र आहे. शेती सिंचनाचा प्रश्नच मिटला, मागेल त्याला विहीर योजनेमधून आता मिळवा 5 लाख रुपयापर्यंत अनुदान. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना आहे. योजनेचा शेतकऱ्यांना लाभ घेण्याचे आवाहन केले जात आहे. कधी मिटणार कांद्याचा वांदा? मागील काही वर्षापासून कांद्याच्या बाबतीमध्ये राज्यामध्ये लागवड ते विक्री, निर्यात या सर्व पातळ्यांवर काही चांगले घडताना दिसत नाही. त्याचा परिणाम आता थेट क्षेत्र घटीतून पुढे येत असल्याचे पाहायला मिळत आहे. पीक विम्याची शेतकऱ्यांना तुटपुंजी रक्कम, पीक विम्याचे काहींच्या खात्यावरती शून्य भरपाई. सध्या जर पाहायला गेलं तर आता पिकांना सुरक्षा कवच म्हणून शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला होता. मात्र शेतातील पिकांचे नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना पीक विम्याची तुटपुंजी रक्कम देण्यामध्ये येत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जात असली तरी अद्याप देखील बहुतांश शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित राहत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. या काही कारणास्तव आता शेतकऱ्यांची देखील सरकारवरती तीव्र नाराजी आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार अजून साधारणतः 415 कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे जे देखील शेतकरी पीक विम्यापासून वंचित असतील अशा शेतकऱ्यांना देखील आता काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत 506 कोटी रुपये ही रक्कम जमा करण्यामध्ये आली असून अजून साधारणतः 415 कोटी रुपयांचा निधी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना लवकरच दिलासा मिळण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सोयाबीन पिकावर रोगाचा प्रादुर्भाव, सोयाबीनची पाने पडू लागली पिवळी. कृषी विभागाच्या मार्गदर्शनाची शेतकऱ्यांना अत्यंत गरज आहे. यावर्षीच्या खरीप हंगामातील ऑगस्ट महिन्यामध्ये संपूर्ण महिन्यामध्ये अतिवृष्टी व मुसळधार पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच आता सोयाबीन पिकावरती रोगाचा प्रादुर्भाव होत असल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहे. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका जानेवारीमध्ये. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचक वक्तव्यामुळे नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये सध्या संभ्रमाचे वातावरण पाहायला मिळत आहे. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आता जानेवारीमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. पहिल्या टप्प्यामध्ये दिल्ली, मुंबई, अहमदाबादमध्ये विक्री. केंद्र सरकार 24 रुपये दराने कांदा विकणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता केंद्र सरकारच व्यापाऱ्याच्या भूमिकेमध्ये असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकरी अडचणीमध्ये येण्याची शक्यता. 5 लाख शेतकऱ्यांना मिळणार प्रत्येकी 2000 रुपये. नमोच्या सातव्या हप्त्यासाठी राज्य शासनाकडून 1932 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यामध्ये आला असून आता सोलापूर जिल्ह्यातील 5 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रत्येकी 2000 रुपयांची रक्कम ही थेट आता जमा करण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांना देखील हप्त्याची अत्यंत गरज होती, त्यानुसार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. पीक तरारलं, वन्य प्राण्यांनी तुडवलं, भरपाई कुठे मागणार? प्राण्यांनी नुकसान केल्यास ऑनलाईन तक्रार करावी. सध्या जर पाहायला गेलं तर आता वन्य प्राण्यांनी नुकसान केल्यानंतर शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई देण्याचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता ज्या शेतकऱ्यांचे वन्य प्राण्यांकडून नुकसान होत आहे अशा शेतकऱ्यांना तक्रार करण्याचे देखील सरकारच्या माध्यमातून आवाहन केले जात आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. गतवर्षीच्या खरीप हंगामामध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई विमा कंपनीने शासनाच्या हप्त्यापोटी रोखली होती. दरम्यान शासनाने हप्ता दिल्यानंतर देखील कंपनी भरपाई वितरित करीत नसल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते अनिल जगताप यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानंतर आता पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाईल अशी ग्वाही आता कंपन्यांनी दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तब्बल 49 कोटी रुपयांचे आता वाटप केले जाणार आहे. चांगल्या भावाच्या प्रतीक्षेमध्ये झाडावरच पिकले केळीचे घड, घटलेले दर आणि पावसामुळे सोयगाव तालुक्यातील बागायतदार शेतकऱ्यांमध्ये चिंता. सध्या जर पाहायला गेलं तर आता चांगल्या भावाच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. चांगल्या भावाच्या प्रतीक्षेमध्ये झाडावरच आता केळीचे घड पिकले असल्यामुळे शेतकऱ्यांना आता आर्थिक नुकसान सहन करावे लागणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे.
मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांसह जोरदार सरींची शक्यता पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर हवामानासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली असून मराठवाड्यामध्ये आता तुरळक ठिकाणी विजांसह जोरदार सरींची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. सतर्कतेचा देखील इशारा. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. हिंगोली जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024मध्ये विविध जोखीम बाबी अंतर्गत 4,54,091 शेतकऱ्यांना 179 कोटी 82 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला होता. यापैकी बहुतांश रक्कम ही हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आली होती. मात्र जी रक्कम थकीत होती अशी थकीत असलेली रक्कम देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जात असल्यामुळे आता जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित होते अशा हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आता काहीसा दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून थकीत असलेली पीक विम्याची भरपाई ही आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या हिंगोली जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना आता दिलासा मिळण्याची दाट शक्यता पाहायला मिळत आहे. हमीभावाने कापूस विक्रीसाठी किसान ॲपवर नोंदणी आवश्यक. 1 सप्टेंबरपासून आता नोंदणी करण्यास सुरुवात झाली असून 30 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना नोंदणी करता येणार असल्यामुळे नोंदणी करण्याचे शेतकऱ्यांना आव्हान. अंमलबजावणीमध्ये देखील आघाडी, 12,000 कामे पूर्ण, सिंचनावर 301 कोटी रुपये खर्च. शेतकऱ्यांना शाश्वत सिंचन सुविधा निर्माण करण्यासाठी राबवण्यामध्ये येत असलेल्या कृषी सिंचन योजनेमध्ये आतापर्यंत 301 कोटी रुपयांचा खर्च करण्यामध्ये आला असून शेतकऱ्यांना देखील काहीसा दिलासा मिळाला. जीएसटीतील बदलामुळे सामान्यांचा मोठा फायदा, अर्थव्यवस्थेला देखील मिळेल बूस्टर. पंतप्रधान नरेंद्र मोदी. सध्या जर पाहायला गेलं तर आता केंद्र सरकारच्या माध्यमातून जीएसटीमध्ये महत्त्वाचे बदल करण्यामध्ये येत असल्यामुळे आता सामान्य माणसासह शेतकऱ्यांना देखील चांगलाच दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. जीएसटीतील बदलामुळे सामान्य शेतकऱ्यांना देखील तसेच सामान्य माणसाला देखील आता यामुळे आता मोठा फायदा होत असल्याचे चित्र आहे. पिकांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून भरपाई प्रस्ताव सादर करा, खासदारांचे निर्देश. पूरग्रस्त भागाची केली पाहणी. वर्धा जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. वर्धा जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे करण्याचे या ठिकाणी आदेश देण्यामध्ये आले असून आता भरपाईचे प्रस्ताव सादर करण्यामध्ये येणार आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना लवकरच नुकसान भरपाई मिळणार. भाजप नेते दुतोंडी, फडणवीस यांच्या संयमाचे कौतुक, राऊत यांची प्रतिक्रिया. जरांगे खुश तर आम्ही देखील खुश अशी प्रतिक्रिया आता संजय राऊत यांनी केली आहे. तसेच आरक्षणावरून देवेंद्र फडणवीस यांचे देखील आता कौतुक केले असल्याचे आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. सरकारने दोन समाजामध्ये वाद लावला, मराठ्यांची फसवणूक, अंमलबजावणीनंतरचं चित्र स्पष्ट होईल. रोहित पवार यांची देखील प्रतिक्रिया पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सरकारने दोन समाजामध्ये वाद लावला असून मराठ्यांची फसवणूक केली असल्याची टीका आता सरकारवरती रोहित पवार यांनी केली असल्याचे पाहायला मिळाले.
तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना, PM किसान योजना, राजकारण या संदर्भातील प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.